त्यामुळे म्हणून म्हटलं तुमची मुद्दाम गाठ घ्यावी.
बरोबर भेटला.
आता किती वय आहे तुमचं?
आता ninety five
Ninety five.
Ninety five हो.
Very good.
सत्तावीस जन्म आहे ना.
होय, अच्छा.
आता वय लक्षात ठेवत नाही.
नाही काय करायचंय.
मो- मोजात मोजायचं नाही आता.
तुमचा कोणीतरी नातू तिथं अमेरिकेत आहे, तो मला सांगत होता. कोण आहे का फडके?
माझा मुलगा असतो ना.
हा, तुमचा मुलगाच आहे का?
हम्म, हम्म, हम्म. तो तो कुठे त्यांचं आडनाव लक्षात नाही मला.
तो मला भेटला होता. हा, सॅन होसे.
S V Ranade
मी रानडे.
Ranade.
गोगटेंच्याकडं भेट असेल, गोगटे वगैरेच्या तिथं.
नाही, तो आता सान होजेला आहे.
हा, तर ते सॅन होसेमध्ये चालत.
हम्म.
नमस्कार.
शक्य मला मला कल्पना नाही.
हे कायम इथं असतात, हे येऊन
हो हो
मी ठाण्याला असतो, ठाण्याला.
येऊन जाऊन असतात.
हो हो.
यावेळेला जरा मुक्काम जास्त ठेवलाय का माझ्याकडे.
हा, तर त्यांनी, हा, त्यांना मी विचारलं होतं काय काय झालं, कसं आहे.
एस व्ही रानडे ना
S V Ranade
हो, एस व्ही रानडे.
लक्षात आहे, लक्षात आहे.
आपल्या निसर्ग प्रतिष्ठानमध्ये आपण सगळे एकत्र, शिवाय
हो, मराठी विज्ञान प्रबोधिनी आणि हे.
मराठी विज्ञान प्रबोधिनीचे मुख्य अध्वर्यू खरं म्हणजे.
हो तेच, हो तेच की यद यद लिमयेंच्या पासून, यद लिमये असताना आम्ही परत सदू अडुसष्ट साली मराठी विज्ञान प्रबोधिनी सुरुवात केली होती पहिल्यांदा.
हा आणि हा
शंकरराव चव्हाण होते आरवाडे हायस्कूलचे, आणि हे यद लिमये आणि त्यांच्या मिसेस आणि हे या या होत्या मुख्य इथे कन्या शाळेमध्ये.
अच्छा हा
खूप दिवसांनी भेटले.
चांगलं
ते काय झालं, माझे वडील हा होते ना, तिला म्हणजे हेड मिस्ट्रेस म्हणून होतं ना, ते म्हणजे तू काही घेऊ नकोस कारण तुला काही झेपणार नाही ते. हे पॉलिटिक्स असणार नाही म्हणलं तरी, त्यामुळे म्हणजे तिने ते घेतलं नाही.
चांगलं आहे.
मग
काहींनी इतकं संग्रह आहे त्यांच्याकडे याचा, निरनिराळ्या लोकांचा आणि निरनिराळ्या कात्रणांचा, की काय
हो, बघितलं की. हो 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 हो. नाही, मध्ये परवा एक कोणाचा एका सुंदर लेख आला होता तुमच्यावरती, फोटो वगैरे सगळं म्हणून म्हणून माझे.
तो मागे आला होता तो मागच्या वर्षी, ते येथे येऊन गेले ते त्याचं मला आता लक्षात नाही कोण ते.
हा हा सुंदर, हा मागच्या वर्षी. हो,
सदानंद कदम, सदानंद
कदम कदम
नाही ते
कदम.
हा,
याच्यावरती पण आलं होतं ना, व्हॉट्सअपवरती पण आलं होतं
हम्म. हो,
हो हो, तेच.
त्यांनी.
कदमनीच टाकला होता तो,
सगळीकडे पाठवले त्यांनी, सगळीकडे
नाही नाही,
हा हा
पाठवले.
ते आता कसं आहे, या काळामध्ये असे लेख आला की भीती वाटते काय आहे म्हणून.
त्यांनीच टाकला होता. हम्म. हो.
<laughs> म्हणून म्हटलं भेटायला आलो होता काय.
<laughs> आपला मुलगा कुठे असतो?
हो हो, तेच.
तुमचा मुलगा अमेरिकेत?
हा, अमेरिकेत मिलपिटासमध्ये माझा मुलगा राहतो आणि मुलगी काय ह्याच्यात कॅ कॅम्बेलला राहते आणि पुतण्या आहे तो सॅन सनी सनीवेलला राहतो.
अमेरिकेत कुठे असतो? कुठे कुठे? हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हॅलो.
तिघंही तिथंच आहेत, सगळे सांगलीचेच. आणि माझे जावई आहेत ते गोगटे इथं, घड्याळवाले गोगट्यांचे पैकी.
हम्म. हो,
आता त्या पण त्याच्यासाठी काय घाई आहे एवढी फोन करायची? उद्या भेट, सोमवारी भेटू तेव्हा द्या ना.
खूप दिवसांनी भेटतोय, खूप दिवसांनी भेटतोय,
हा
हा असं काय करता.
हो,
खूप दिवसांनी भेटतोय आपण.
हा अच्छा.
अच्छा, चांगलं आहे, तब्येत छान आहे, काय काळजी नाही तुम्हाला. शंभरी करणार तुम्ही मोदींच्या मोदी मोदींच्या
ते रात्री झोपायला बाई असते अटेंड करायला.
काळजी घ्यायला
सारखी, मोदींच्या आईसारखी.
काळजी घ्यायला भाऊ बहीण आहे आणि फक्त सरकार पेन्शन देते, पैशाची चिंता नाही.
हो. हा हा.
आता जर तुम्हाला काही आणून दिले फायली लेखाच्या, तर ते विषयवार हे करण्याइतपत सॉर्टिंग कराल का?
हो. <laughs> सॉर्ट करते.
सांगताय
नाही सॉर्टिंग
हा
नाही, अवघडच आहे.
आता सांगताय.
नाही नाही.
नाही, तुम्हाला ही देतो की नंदा शिलवण देतो, तिला तिच्याकडून करून घ्यायचं. नंदा इथं येऊन बसेल आणि मग तुम्ही सांगायचं नाही हे नाही आहे नो, तिला फक्त सांगायचं की अगं हे नाही, असं नाही, हे ह्याच्यात घाल, असं तिला सांगायचं.
तिला काय होतं, कॉन्सन्ट्रेट नाही करत असं नाही. एक आहे हे डॉक्टर तुम्ही मुद्दाम दिला हे कर बरोबर बरोबर I understand
हो
असं आहे ते हे असल्याशिवाय राहत नाही.
that that driving force.
हो
ड्राईव्ह फोर्स पाहिजे आणि त्यातून काहीतरी gratification पाहिजे
Yeah yeah yeah
विस्तार
that.
हो, मलाही ऐकायचंच,
driving force पाहिजे.
मलाही ऐकायला कमी येतोय.
विस्मरण फार विस्मरण फार होत आहे.
हो हो नाही, वयाप्रमाणे सगळ्यात आता आम्हालाच होतं होतं तर काय.
हो, सगळ्यांना. हो हो, ते काय.
खूप दिवसांनी भेटते, खूप दिवसांनी भेटते.
हा
किती दिवसांनी भेटतायत
हो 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 वर्ष मध्ये कोरोनामुळे हे झालं ना, मध्ये दोन वर्ष येता आलं नाही, त्यामुळे
हो ना, फार ते वर्षांनी.
लक्षात झालं नाही.
हां तेच.
आता आपण निसर्ग प्रतिष्ठानचे पूर्वीचे जे स्वर्गवासी झालेले आहेत त्यांच्याऐवजी आता नवीन ट्रस्टीज घेतोय. हां, चाललंय आता. सर असताना सर असताना ते घ्यायचे आहेत म्हणून थांबलो होतो आम्ही.
चालू करायचं, ठेवायचं, चालू करू.
हां
म्हणजे ऍक्टिव्ह चालू होतं ना.
हो.
आणि सर आहे, सरांचं काम सतत अखंड चालू.
हो, चालू आहे.
आता सध्या नदीची मिटिंग होती म्हणून आलो, जमवलो जमलो होतो आपण.
नदीचं पोल्युशन बद्दल. हां,
आता सांगली जिल्ह्यातल्या सात नद्यांची यात्रा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सुवर्ण महोत्सवानिमित्त पंच्याहत्तर नद्या घेतल्या शासनाने आणि राजन सिंह जलबिरादरीचे त्यांनी, त्याच्या त्याचा नंबर वाढत वाढत एकशे आठ झाला आहे आणि त्यातल्या आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सात आहेत. तर त्या सातचा मी समन्वयक आहे आणि मग पुन्हा प्रत्येक ह्याच्या संस्थांना ते एक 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 नदी दिलेली आहे. <laughs>
चला आम्ही.